Hello friend, good morning. माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे पाच, सव्वा पाच वाजले असेल. तर मी उठली आहे लवकर, कारण आज आहे सव्वीस जानेवारी. कारण यासाठी उठली आहे मी लवकर, सव्वीस जानेवारी तर आहेच आणि अमूल्याला मला ना शाळेमध्ये घेऊन जायचं आहे, म्हणजे तिच्यावाल्या ती तिच्या शाळेत जात नाही अंगणवाडीमध्ये, पण मला न्यायचं आहे. आणि आज आहे झेंडारोहण, तर त्यासाठी तिला ती म्हणत होती की मला आई शाळेत जायचं आहे, शाळेत जायचं आहे. तिने ना झेंडासुद्धा आणलेला आहे. तर मग मी त्यासाठी लवकर उठली, कारण जेणेकरून माझे कामसुद्धा झाले पाहिजे आणि अमूल्याला रेडी करून मला शाळेमध्ये सुद्धा तिच्या न्यायचे आहे न्यायचं आहे. तर आणि पुन्हा दुसरी गोष्ट म्हणजे अमूल्याचे बाबा ऑर्डरवरून आत्ता सकाळी सकाळी साडेचार वाजता आलेले आहे आणि त्यांना आणखीन पुन्हा सहा वाजता जायचं होतं दुसऱ्या ऑर्डरवर. तर त्यासाठी सुद्धा मला लवकर उठावं लागलं, कारण त्यांचंसुद्धा आवरून द्यायचं आहे, ऑर्डरवर जे सगळं सामान जे लागतं ते द्यायचं आहे मला. तर बघू आता अमूल्याला थोड्या वेळानं उठवते मी, फ्रेश वगैरे होते आणि मग अमूल्याला उठवते, त्यानंतर ते सुद्धा मी ब्लॉगमध्ये टाकेलच.
तर सकाळचे वाजलेले आहे सव्वा सहा आणि इथे अमूल्याचे बाबा जात आहे ऑर्डरला, तुम्ही बघू शकता. मी तर रेडी झालेली आहे, पण अमूल्या तर काही रेडी होत नाही, कारण ती झोपलेलीच आहे आणखी. मी तिला उठवायचा खूप प्रयत्न करते, ती तर उठत नाही. ती म्हणते मला आई पाच मिनिट थांब, मला पाच मिनिट झोपू दे. आता बघा लाईट वगैरे लावला तरी पण ती उठत नाही. आता बघू उठते की नाही उठत तर माहीत पडते.
अमूल्या उठ ना बाळा, शाळेमध्ये जायचं आहे ना? आ का बरं? आ उठायचं नाही? मग शाळेमध्ये कधी जाशील?
पाच मिनिटं मी झोपतो.
पाच मिनिट झोपते तू?
तर अमूल्य आणि मी झाली आहे रेडी, आम्ही जायसाठी अमूल्याच्या शाळेमध्ये. अमूल्य किती खुश आहे तुम्ही बघू शकता. आणि आता ना मी तिला शूज घालून देत आहे, कारण तिला शूज पण घालणं गरजेचं आहे. अमूल्याचे मॅचिंग मॅचिंग शूज आहे, तुम्ही बघा. चला मग शूज घाल आणि तुला शाळेमध्ये जायचं आहे ना मला.
हा.
आणि तू उठत का बरं नव्हती? आ का बरं नव्हती उठत?
उठत नव्हती. मी कुठे झोपतो?
उकुशे झोपत होती म्हणून उठत नव्हती.
हा. नाही.
बम्माश. आणि चला मग आता आपल्याला जायचं आहे पटकन शाळेमध्ये. राष्ट्रगीत म्हणशील मग.
तर मी आलेली आहे घरी आणि घरी आल्यानंतर ना अमूल्याने इतका गोंधळ घातला होता ना की माहिती नाही, कारण रडत इतकी होती काय माहिती, कारण सकाळीच तिला ना उठायची सवयच नाही आहे पहिली गोष्ट, ती कधीच उठत नाही सकाळी. आणि आज ना मेन म्हणजे मी सकाळी तिला सात वाजतापासून उठवत होती, उठ न गं अम्मू, उठ न गं अम्मू. तर ती सव्वा सातला उठली, शेवटी उठली आणि डायरेक्ट फ्रेश वगैरे झाली, मस्त आंघोळ वगैरे करून दिली आणि आम्ही गेलो झेंडा वंदन करायला. तिथे छान अशी राष्ट्रगीत वगैरे झालं सगळं अंगणवाडीमध्ये जेव्हा मी गेली होती. आणि तिथे जो कार्यक्रम झाला ना तो खरंच खूप वर्षानंतर मी तो अनुभवलेला होता. छोटा का असे ना, पण म्हणजे झालं असं की शाळा कॉलेज सुटल्यानंतर ना मी जस्ट माझं मग मी थोडीशी तिकडे गेली होती जॉबसाठी, तर मग तिकडे काही शाळा वगैरे कॉलेज वगैरे इकडे काहीच जाता आलं नाही, कारण जॉब कर असल्या कारणानं. आणि नंतर मग लग्न झालं, लग्न झाल्यावर मी सुद्धा नंतर गेली नाही कुठे. आणि आता ना फर्स्ट टाईम जेव्हा मी आता अमूल्य झाली ना तेव्हा फर्स्ट टाईम अंगणवाडीमध्ये गेली होती. नंतर खूप खूप वर्षानंतर ती ती झाल्यानंतर मी गेली आणि इतकं भारी वाटलं ना ते, म्हणजे छान मुलं छोटे छोटे आणि छोटे ना ते अमूल्याला बघून, त्या छोट्या छोट्या मुलांना बघून ना माझे लहानपणाचे दिवस मला आठवले. म्हणजे आपण सुद्धा असंच तयारी करायचो, छान नेलपेंट आणि मेहंदी काढायचो हातावर, ड्रेस प्रेस केलेला राहायचा. खूप एकदम खूप भारी वाटलं, मन असं असं प्रसन्न होऊन गेलं. तिथं गेलं ना बालपणाची आठवण आलेली होती मला आणि थोडंसं डोळ्यामध्ये असं आनंदाश्रूसुद्धा होते की कितीतरी दिवसानंतर मी इथे आलेली आहे ध्वजारोहण करायला. खूप भारी वाटलं, खूप छान वाटलं तिथे जाऊन. आता घरी आले, आता घरी आली ना तर पुन्हा आणखीन मला कार्यक्रम म्हणजे आहेत, थोडं कार्यक्रमाला जायचं आहे, तिथेसुद्धा तिथलीसुद्धा तयारी करायची आहे आणि इथे सुद्धा थोडंसं काम आहे मला, मी ते सुद्धा तुम्हाला दाखवेन.
आता काय करायचं, काय करायचं आता?
चॉकलेटची बाहुली राहिली, तिळाची बाहुली राहिली, तिळाचे हे राहिले, खेळणे राहिले.
नाही नाही, आता हे बिस्किटचं काय करायचं समजा?
होतं का नाही आपण थोडंसं ते वरतलो. हा डोळे डोळे लावून अ बोल ना बाळा.
बिस्किटची ट्रेन काय?
बिस्किटची ट्रेन. तर मी आता जात आहे बाहेर ठिकाणी हळदी कुंकाला, तर कुठे आहे ते तुम्हाला तिथे गेल्या गेल्यावरच कळेल. आणि तिथे ना मोठा प्रोग्राम आहे असा आणि छान प्रोग्राम आहे, तुम्ही बघा हा तो व्हिडिओ नक्की बघा. आणि आता ना आज ना मला इतकं दिवसभर धावपळ झालं. सकाळी मी एक ते पाच वाजता उठली आणि अमूल्याचे बाबा पण आले आहेत. हां, मग झालं असं की अमूल्याचे बाबा आले होते आणि त्यांना ना अर्जंट बाहेर जायचं होतं, ऑर्डर होती. सकाळी पण ऑर्डरवरून आले, आणखीन आत्ताच घरी जस्ट आले आणि चावी घेतली टू व्हीलरची आणि निघाले जाण्यासाठी मला, म्हणून ते बोलवत होते म्हणून मी तिकडे गेली होती. तर त्यानिमित्तानं थोडंसं राहून गेलं होतं माझं बोलणं. तर मी सांगत होते की दिवसभर इतकी धावपळ झाली मला आज, कारण सकाळी पाच वाजता उठली, अमूल्याचं सगळं आवरून दिलं आणि नंतर मी तिच्या शाळेमध्ये गेली झेंडा वंदन करायला आणि नंतर तिकडून आली तर थोडा वेळ अमूल्याची चिडचिड चालू झाली, म्हणजे ती खूपच रडत होती. आणि नंतर स्वयंपाक वगैरे केला, कामं केले आणि पुन्हा थोडा अमूल्याला झोपून दिलं. तर मला ते शेजारच्या मगाशी जो व्हिडिओ दाखवला होता ना मी, त्या मावशीसाठी, मावशीच्या मुलीसाठी मला ते थोडंसं काम करून द्यायचं होतं, ते बनवून दिलं. आता पुन्हा सगळं आवरून घेतलं, तयारी केली आणि जायचं आहे मला तो इकडल्या कार्यक्रमामध्ये. इतकी धावपळ झाली ना आज, आणखी तिकडचा कार्यक्रम करून आणखीन घरी येणार आहे रात्रीला. तर तुम्ही तिथे बघू शकता तुम्ही कशाचा कार्यक्रम आहे आणि काय आहे. तर आधार नाही लागला तिले.
एकट्याच होत्या ना ते.
वान चांगले धुवून घ्या वर्षभराचे.
पुढं पाहिलं माय कोणाचं वर्ष पुढं अपेक्षा दुनियाची असते माणसाले.
तर पाय धुण्याचा प्रोग्राम झालेला आहे आणि इथे ना आता हळदी कुंकवाचा प्रोग्राम चालू आहे. खूप साऱ्या लेडीजसुद्धा आलेल्या होत्या. त्याचबरोबर त्यांना ना नाश्तासुद्धा होता. पावभाजीचा बेस्ट ॲटम ठेवलेला होता छान असा, आणि पावभाजी सगळ्यांना आवडतं आणि सगळे मस्त छान असे आनंदात होते.
तर आता आलेली आहे मी घरी आणि आता खूप दहा वाजले. आता माहीत पडते मला की स्वयंपाक करायचा आहे की नाही करायचं. ते पावभाजी होती पण मी काही खाल्ली नाही, कारण मला बरं नव्हतं म्हणून. आणि आता राहिले बाबाचा प्रश्न, कारण बाबाला तर उद्याला जायचं आहे की काय मला काहीच माहीत नाही. आता बघते मी स्वयंपाक करायचं. आल्या आल्या अमूल्याने इतका गोंधळ घातला ना, खूपच रडत आहे तिच्या आप्पासाठी. तर मी काही जास्त बोलणार नाही आज. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला नक्की सांगा आणि माझ्या व्हिडिओला like, comment and subscribe. Bye, good night.